अहमदनगर राज्य सरकारच्या शिक्षण हक्क विरोधी धोरणाचा निषेध करण्यासाठी जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षकांनी बुधवारी सामूहिक रजा घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढला. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळा या उपक्रमाच्या प्रयोगशाळा बनल्या असून शिक्षकांना शिकविण्याचं काम सोडून विविध ऑनलाईन कामं आणि अनावश्यक उपक्रम राबविल्यामुळे विद्यार्थ्यांपुढे जाऊन शिकविण्याची वेळच मिळत नाहीये. त्यामुळे आम्हाला शिकवू द्या असा टाहो फोडत जिल्हाधिकारी कार्यालयावर जिल्ह्यातील नऊ हजार शिक्षकांनी आक्रोश मोर्चा काढला असून या आक्रोश मोर्चाला खासदार निलेश लंके यांनी पाठिंबा दिलाय. अहमदनगर जिल्ह्यातील सर्व संघटनेच्या समन्वय समितीच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्हाला शिकवू द्या या मागणीसाठी आक्रोश मोर्चा काढण्यात आला असून यामध्ये अहमदनगर जिल्हा शिक्षक समन्वय समितीचे राजेंद्र ठोकळ, बापूसाहेब तांबे, राजेंद्र शिंदे, संजय कळमकर, सीताराम सावंत, बबन गाडेकर, दत्ता पाटील कुलट, विद्याताई आढाव, बाबासाहेब सालडे, प्रवीण झावरे, प्रवीण ठुबे, नाना गाढवे, कल्याण लवांडे, गोकुळ कळमकर, अशोक नवसे, शरद वाढेकर, संतोष दुसुंगे, बाळासाहेब रोहोकले, गजानन जाधव, सुनील शिंदे, संजय धामणे, प्रवीण प्रदीप दळवी, संतोष खामकर, एकनाथ व्यवहारे, अरविंद थोरात, गणेश महाडिक, नवनाथ राठोड, साहेबराव अणाप, सुनील पवळे, अर्जुन शिरसाट, संतोष सरोदे, गामा मिसाळ, महासरे सर, नवनाथ अडसूळ, दत्ता जाधव, प्रकाश नांगरे, नारायण पिसे, विजय महामुनी आदींसह अहमदनगर जिल्ह्यातील सर्व प्राथमिक शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बापूसाहेब तांबे यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.
आजचा मोर्चा देशातील नव्हे जगातला हा आगळा वेगळा मोर्चा आहे. तो मोर्चा कशासाठी आहे? आम्हाला ज्ञानदानाचं काम करू द्या, आम्हाला शिक्षण, आमच्या गोरगरिबाच्या पोराला, झोपडीतल्या गरिबाच्या पोराला शिक्षण देऊ द्या, यासाठी हा मोर्चा म्हणजे आपल्या सरकारची सगळ्यात लाजीरवाणी गोष्ट आहे. आजचा दिवस हा खऱ्या अर्थाने MAHARASHTRA तला काळा दिवस म्हणून पाळला पाहिजे. कारण जो माझा शिक्षक माझ्या सर्वसामान्य झोपडीतल्या मुलाला घडवण्याचं काम करतो, त्या शिक्षकावर जर ही जर वेळ येत असेल आज आंदोलन करण्याची, तर ही कुठेतरी लाजीरवाणी गोष्ट आहे. आज आपण बऱ्याच वेळा शिक्षक काय सांगतो, अरे आम्हाला आमचं काम करू द्या. मी ज्यावेळेस बालवयामध्ये शाळेत असताना मी पाहत होतो, आमचा शिक्षक, आमचा मुख्याध्यापक तो फक्त पगार बिलच बोलायचा, पगार बिल मला घेऊन जायचंय, मासिक बिल मला घेऊन जायचंय. पण आज जर माझ्या शिक्षकाकडे जर पाहिलं तर एक एक मोठी फाईल तयार असती, आणि शिकवायचं का फक्त कागदच लिहायचे.
कारकूनचं काम जर आमच्या शिक्षकाला दिलं दिलं तर कसं आमची पिढी घडणार आहे? आणि फक्त म्हणायचं की आमची पिढी घडली पाहिजे, शिक्षण व्यवस्थेमध्ये बदल झाला पाहिजे. जर माझा शिक्षक शिक्षक जर समाधानी नसेल तर कसं पिढ्या घडणार आहे? तुम्ही पाहिलं असेल आपल्या काळात आपण ज्यावेळेस शिक्षण घेतलं पंधरा वर्षापूर्वी, पंचवीस वर्षापूर्वी, त्यावेळेस शिक्षकांना फक्त ज्ञान देण्याचं सोडून इतर काही काम नसायचं. पण आजच्या कालखंडामध्ये सगळ्यात जास्त माझ्या शिक्षकाला पिळवण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे.
वरती शिक्षक MAHARASHTRAतल्या संबंध शिक्षकांच्या वरती MAHARASHTRA शासनातर्फे विविध ऑनलाईन कामांचा जो भडीमार सुरू आहे त्या ऑनलाईन कामांना कुठेतरी अटकाव करण्यासाठी राज्यातील प्राथमिक शिक्षक आज पेटून उठलेला आहे आणि शासनाकडे आपल्या न्याय मागण्यासाठी तो आज रस्त्यावरती उतरलेला आहे. MAHARASHTRAला पुरोगामी MAHARASHTRA आपण म्हणतो, या MAHARASHTRAतली शिक्षकांना आज रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे. ग्रामीण भागातल्या शि- विद्यार्थ्यांना त्याचं शिक्षण प्रामाणिकपणे या शिक्षकां शिक्षकांनी शिकवण्याचं काम आजपर्यंत केलेलं आहे, परंतु शासनाच्या विविध धोरणांनी हा शिक्षक आज मेटाकुटीला आलेला आहे.
संपूर्ण MAHARASHTRAभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर MAHARASHTRA राज्य समन्वय समितीने दिलेल्या आदेशानुसार हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्हाला शिकवू द्या यासाठी शिक्षक आज रस्त्यावर उतरलेले आहे आणि हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा मोर्चा आज आयोजित केलेला आहे. शिक्षकांच्या कामाच्या बाबतीत तर म्हणायचं झालं तर शिक्षकाचं मूळ काम जे आहे तेच त्याला करू दिलं जात नाही. पुरोगामी असलेल्या शाहू फुलेंच्या MAHARASHTRAमध्ये शिक्षकाला असा टाहो फोडण्याची वेळ येते, हे खऱ्या अर्थाने या पुरोगामी MAHARASHTRAचं दुर्दैव म्हणावं लागेल.
N T V news Marathi, Ahmednagar.